भुसावळ तालुक्यात सत्तावीस वर्षीय तरुणाचा खून. भुसावळ तालुक्यातील गोजोरा येथे सत्तावीस वर्षीय तरुणाला अज्ञात कारणावरून शेतात बोलावून बेदम मारहाण करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी फेब्रुवारी सोळा रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडला आहे. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनोद गंभीर कोळी वय सत्तावीस रा. गोजोरा आ. भुसावळ असे मयत तरुणाचे नाव आहे. विनोद कोळी हा तरुण आपल्या आई, वडील आणि दोन भावांसह राहत होता. शेतीकाम करून तो कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. विनोदचे वडील गंभीर कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी संशयित आरोपी जितू प्रभाकर डोळे, समा प्रभाकर डोळे यांनी विनोदला मारहाण केली होती. आज शुक्रवारी फेब्रुवारी सोळा रोजी विनोदला एकटाच असल्याचे पाहून त्याला संशयित श्रावण सुपडू डोळे यांच्या मुलाने शेतात बोलावून घेतले. शेतात संशयित श्रावण डोळे, जितू डोळे, समा डोळे यांच्यासह काही संशयितांनी विनोदला बेदम मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यामुळे त्याला सुरुवातीला भुसावळ ट्रॉमा सेंटर येथे दाखल केले. त्याची प्रकृती अधिक खालावल्याने त्याला तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे हलविण्यात आले. जळगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन पाटील यांनी तपासणी अंतिम मयत घोषित केले. घटनेची माहिती भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलीस अधिकारी अमोल पवार यांच्यासह अधिकाऱ्यांनी जळगाव रुग्णालयात येत कुटुंबियांकडून माहिती जाणून घेतली. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, सुनसगाव.